बोलताना मध्ये मध्ये थांबणे आवश्यक असते. या थांबण्याला विराम असे म्हणतात.
वाक्यात विराम वेगवेगळ्या चिन्हांनी दाखवला जातो, यांना विरामचिन्ह म्हणतात.
वाक्यात जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा प्रश्नचिन्ह देतात.
एकाच जातीतील शब्द लागोपाठ आल्यास स्वल्पविराम देतात.
नमस्कार मुलांनो, आज आपण विरामचिन्हाबद्दल माहिती घेतली. मुलांनो, आपल्या दैनंदिन जीवनात जर आपण या व्याकरणाचा वापर केला तर नक्कीच आपली भाषा ही अधिक चांगली व शोभून दिसेल. विरामचिन्ह, वेगवेगळ्या प्रकारचे विरामचिन्ह आज आपण बघितले. याचा वापर कसा करावा हे देखील आज आपल्याला कळले आहे. मुलांनो, या विरामचिन्हावर आधारित एक गाणं मी आता आपल्याला बोलून दाखवणार आहे. चला आपण शब्दांना चला आपण शब्दांना भावना देऊ, विरामचिन्हे वापरू आम्ही विरामचिन्हे वापरू, विरामचिन्हे वापरू आम्ही विरामचिन्हे वापरू. पडेल जेव्हा प्रश्न तेव्हा प्रश्नचिन्ह देऊ, वाटता आश्चर्य दुःख उद्गार चिन्ह देऊ, वाटता आश्चर्य दुःख उद्गार चिन्ह देऊ. नावे येता लागोपाठ स्वल्पविराम देऊ, नावे येता लागोपाठ स्वल्पविराम देऊ. वाक्य पूर्ण दाखवण्यासाठी पूर्णविराम देऊ. चला आपण शब्दांना भावना देऊ, विरामचिन्हे वापरू आम्ही विरामचिन्हे वापरू. धन्यवाद.